आटपाडी तालुक्यातील करगणी येथील घटना लव्ह जिहाद, धर्मांतर हत्या की आत्महत्या? अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेने दिले पोलीस निरीक्षकांना निवेदन. आटपाडी प्रतिनिधी. sangli जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी गावातील धनगर समाजातील तरुणीला लव्ह जिहाद धर्मांतर करून गेली 10 ते 12 वर्ष मानसिक शारीरिक छळ करून जिहादी यांनी त्या तरुणीवरती अमानुष अत्याचार केले. त्यानंतर या मुलीने 2 दिवसांपूर्वी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, असे प्रथमदर्शनी निदर्शनात येत आहे. परंतु यासंदर्भात अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेने आवाज उठवत या घटनेमागे तिच्या पतीचा अवैध व्यवसाय काय आहे, तिची ही आत्महत्या नसून हत्या करण्यात आलेली आहे, असा आरोप भारतीय धनगर समाज विकास परिषदेने केलेला आहे. या घटनेमध्ये संबंधित मुलीने एक सुसाईड नोट लिहून ठेवलेली आहे. त्याचबरोबर या मुलीने तिच्या जीविताला धोका आहे. या संदर्भात आत्महत्या करण्या अगोदर काही जवळील लोकांना फोन करून कल्पना पण दिली होती. त्यामुळे पोलीस खात्याने या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन यामध्ये सर्व कॉल डिटेल चेक करून या सुसाईड नोटच्या आधारे तिचा पती जिहादी याच्या वरती गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषद व सकल धनगर समाजाच्या वतीने आटपाडी पोलीस स्टेशनवर 8 दिवसात भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती देण्यात आली. यावेळी अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्तात्रय खेमनर यांनी आटपाडीचे पोलीस निरीक्षक गायकवाड यांना या संदर्भात लेखी निवेदन दिले आहे. योग्य ती कारवाई न झाल्यास समाज तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.